हल्ली एका ॲडव्होकेटचा व्हॉट्सअपवर एक मेसेज फॉरवर्ड होतोय की तुमच्या मुलाला लग्न झाल्याबरोबर वेगळं राहायला सांगा, त्याच्या संसारात स्वतःला गुंतवू नका, त्यांचे निर्णय त्यांना घेऊ द्या, त्यांच्या मुलांबद्दल सगळं त्यांना ठरवू द्या आणि तुमची सून ही तुमची सून आहे, मुलगी नाही, हे सतत लक्षात ठेवा. बाकी सगळे पॉईंट्स कळो न कळो, हा जो शेवटचा पॉईंट आहे ना की तुमची सून ही तुमची सूनच आहे, मुलगी नाही, हे सांगायची काय गरज आहे? कारण आपल्या 99% घरांमध्ये सगळ्यांच्या लक्षात हे कायम असतं की ही आपली सून आहे, मुलगी नाही. मुलगी आणि सून यांच्यामधला भेदभाव रक्तात मुरलाय समाजामध्ये. म्हणजे सून कितीही चांगली असो, कर्तव्यदक्ष असो, समजूतदार असो, हुशार असो, कर्तबगार असो, तिचं मुलीसारखं भरभरून कौतुक आणि लाड होणं शक्य नाही. त्यामुळे हा पॉईंट शिकवायची गरजच नाहीये, हे आमच्या रक्तात मुरलंय.